शेतकरी बंधूंनो, तुमच्या शेतीत पीक जोमदार वाढतंय, पण फुलं गळून पडतात, फळांचा आकार लहान राहतो किंवा चव कमी येते. मग तुमच्या पिकाला गरज आहे बोरॉनची. बोरॉन हे शेतीतील एक गुप्त शस्त्र आहे, जो तुमच्या पिकांची वाढ, फुलांचा दर्जा आणि फळांचं उत्पादन वाढवतो. मग प्रश्न येतो, बोरॉन नेमकं काय करतं, कधी द्यावं, किती द्यावं आणि जास्त झालं तर काय होतं? चला थोडक्यात समजून घेऊया. बोरॉन हे एक सूक्ष्म पोषक तत्व आहे, जे पिकाच्या पेशी विभाजनात म्हणजेच नवीन पानं, फांद्या आणि फुले येण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्या भारतातल्या बहुतांश जमिनीमध्ये बोरॉनची कमतरता असते. जर तुमच्या पिकाचं पानं पिवळी पडली असतील, फुलं गळत असतील किंवा फळं विचित्र आकाराची येत असतील, तर हे बोरॉनच्या कमतरतेचं लक्षण आहे. म्हणूनच बोरॉनचा योग्य वापर करणं खूप गरजेचं. आता बोरॉन कधी द्यावं? दोन वेळा. पहिलं, सुरुवातीच्या अवस्थेत जेव्हा तुमचं पीक लावता यावेळी दोन ते तीन kilo boron based micronutrient mixture जमिनीत बेसल डोस म्हणून मिसळा. यामुळे पिकाची मुळं आणि पानं मजबूत होतात. दुसरं, फुलोऱ्याच्या अवस्थेत, जिथं बोरॉन फुलं टिकवण्यासाठी आणि फळं येण्यासाठी मदत करतं. यासाठी पाचशे ग्रॅम बोरॅक्स दोनशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा किंवा एक किलो बोरॅक्स ड्रिपद्वारे द्या. पण लक्षात ठेवा, एका हंगामात तीन किलोपेक्षा जास्त बोरॉन देऊ नका, नाहीतर पिकाला नुकसान होऊ शकतं, ज्याला बोरॉन टॉक्सिसिटी म्हणतात. टोमॅटो, मिरची, वांगी, कापूस किंवा द्राक्षे कोणतंही पीक असो, बोरॉनमुळे तुमचं उत्पादन आणि दर्जा कमाल होईल. पण बोरॉनचा वापर कसा करायचा, कोणत्या पिकाला किती द्यायचं आणि सेंद्रिय शेतीत याचा वापर कसा करायचा याचा सविस्तर माहिती हवी आहे तर माझ्या यूट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओ बघा. तिथे तुम्हाला सगळ्या टिप्स, बोरॉनच्या कमतरतेचे लक्षणं आणि योग्य वापराची पद्धत सविस्तरपणे मी सांगितलेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्समध्ये तुमच्या शेतीबद्दल सांगा आणि नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.